हाय सगळ्यांना, हॅपी पोला. आमच्याकडे येत आहे पाऊस, चांगला पाऊस येत आहे. आता काही दाखवते, दिसते का तुम्हाला? दाखवते, थांबा, दाखवते तुम्हाला पाऊस. हा बघा, दिसत नाही वाटते, पण पाऊस येत आहे. पांढरा पांढराच दिसते इथून. हे बघा, दिसते का तुम्हाला पाऊस? तुम्हाला दिसत नाही, पण पाऊस येत आहे. विजा गिजा होत आहे. आता लसण सोलून घेत आहे. आरची लसण साफ करत आहे. हा, तेच. चला, आता आरची आज स्वयंपाक करणार आहे, पोळ्याचा स्वयंपाक. बघू आज आरची कसं स्वयंपाक करते तर बघ, टेस्ट वगैरे करशील ना आरची? बिलकुल. चला, मी आता स्वयंपाक करून घेते. हे घेतलं आहे बेसन पीठ आणि याच्यामध्ये टाकते आता थोडी हळद, थोडा गरम मसाला आणि धनिया पावडर, लाल मिरची पावडर आपल्या तिखटनुसार म्हणजे आता आणि स्वादनुसार मीठ आणि थोडं अद्रक सांबाराच्या पेस्ट. याला आता मिक्स करते. आता याला मी पाणीनं भिजून घेते, भिजून घेते पहिले. हे बघा, मी आलूवडीच्या पानं घेतले आहेत, हे धुवून घेतले आहेत. आता याला लावते मी बेसन पीठ. हा बघा, हे पण ठेवलं आहे पाणी गरम करायसाठी. याला मी आता फोल्ड, हे बघा, आता मी याला फोल्ड करते अशी अशी फोल्ड करते. आता हे एवढे पानं मी असे करून घेणार आहे. हे बघा, हे असे तीन पाण्याची वडी बनवत आहे. चला, आता याला झाकून घेते. बघा, माझे हे आलूवडी एवढे झाले आहेत आणि याला तळून घेते आता. याची भाजी पण करते आणि खायला पण. हे बघा, तेल मांडलेलं आहे कढईत, तेल गरम होते आणि ते आलूवडी पण मी कापून घेतली आहे. बघा, माझं तेल पण गरम झालेलं आहे. काऊन ग, काय झालं?
अशी तळून घेते आता याला. आणि याला मी अशी पूर्ण तळून घेणार आहे. याला आता मी तळून घेते. बघा, मी हे खायसाठी तळून ठेवली आणि याची मी भाजी करणार आहे. एवढ्या याची भाजी आणि हे असे कोरडे खायला. माझा स्वयंपाक पण झालेला आहे. बघा, मी अशी भाजी केली, आलूवडीची भाजी. हे बघा, अशी भाजी केली. आणि पुरण आहे. हे कोरडी ठेवली आहे आलूवडी, कोरडी खायला. चला, आता कधी वेळ, किती वेळ आहे जेवण करायला, किती वेळ, भूक लागून गेली आहे. आज सोमवार, उपवास, भूक पण लागली. आरची, जेवण नाही करत का ग तू? आता साहिलला फोन लावला तर साहिल म्हणते येते आता. ये म्हटलं लवकर. त्याला पण उपवास आहे. तो आला की जेवण करते आम्ही लगेच. चला, भेटू मग.